काळ्याबाजारांचा काळ बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण पाच. तारकेच्या घरात. झुंजारने त्याला सांगी सांगण्यात आल्याप्रमाणे केले आणि नंतर तो त्याचे स्वागत करणाऱ्या समितीकडे वळला. आपण अतिशय निष्काळजीपणा केला हे आता त्याच्या लक्षात आले होते. घंटीचा आवाज ऐकून दार उघडले गेले नाही तेव्हा घरात कुणी नसावे असा स्वतःचा ग्रह करून घेण्यात त्याने भयंकर चूक केली होती. त्याला त्याच्यावर रोखण्यात आलेली दोन पिस्तुले दिसली. त्यातील एक दाराआडून पुढे आले होते आणि ते हातात पकडणारा आदल्या रात्री कपाळावर दार आपटून घेणारा हडकुळा माणूस होता. त्याच्या कपाळावर निशाणी म्हणून चिकटवलेली उभी प्लास्टरची पट्टी स्पष्ट दिसत होती आणि त्याच्या खोल गेलेल्या डोळ्यांवरून तो माणूस कुणावर प्रेम करणारा दिसत नव्हता. जो दुसरा माणूस तेथे होता तो झोपण्याच्या खोलीच्या दारात उभा होता आणि त्याचाच आवाज आपण ऐकला अशी झुंजारची खात्री होती. त्याच्या शरीरयष्टीवरून आणि कपड्यावरून आदल्या रात्री गौरीशंकरांच्या मुख्य नोकराला पुढल्या दारात भेटणारा तोच माणूस असावा असेही दिसत होते. झुंजार, तू माझ्या सापळ्यात अडकलास, तो म्हणाला. हा डाव तू जिंकलास खरे, झुंजार म्हणाला, पण तू स्वतःची ओळख करून देण्यास देणार आहेस की तू रहस्यमय माणसांपैकी आहेस? माझे नाव आहे नारी अडवाणी आणि तुझ्या डाव्या हाताला कोक्या पोंक्षे उभा आहे. आता तोच तुझी झडती घेणार आहे. झुंजार मान हलवीत म्हणाला, गेल्या रात्री आमची जवळजवळ गाठ पडलीच होती, पण बेटे एक दार आडवे झाले. नाऱ्या, बहुधा तूच त्याला सोडविले असणार. होय, पण तुला येथे पाहून मला थोडे आश्चर्य वाटते. आमची अशी अपेक्षा होती की पोलीस तुला याहून अधिक काळ अडवून ठेवतील. तू इतक्या लवकर तेथून कसा बाहेर पडू शकलास? मी त्यांना सांगितले की एका बेकार न्हाव्याला मी माझे केस कापून घेण्याचे कबूल केले आहे. तेव्हा त्यांनी मला सोडले. कोक्या आपले दात दाखवीत पुढे सरकला आणि म्हणाला, हाच तो माणूस काय? होय कोक्या, नारी म्हणाला.
ज्याने माझ्या मस्तकावर ही जखम केली तो हाच माणूस. तर मग नारी, त्याला माझ्या ताब्यात दे. मी आता त्याच्या मानेभोवती दोरी आवळतो. नाही कोक्या, ते इतक्यात नाही. झुंजारने त्यांच्याकडे कुतूहलाने आणि सहानुभूतीने पाहिले आणि तो म्हणाला, तुम्ही माझ्या बाबतीत काय करायचे ते एकदा ठरवायला हवे. हा कोक्या मला मोठा व्यवहारी माणूस दिसतो. त्याने जे सुचविले त्याहून आणखी तुम्ही दुसरे काय करू शकणार? आम्ही तुला पुन्हा पोलिसांच्याही स्वाधीन करू. या जागेत बेकायदेशीर प्रवेश करण्याचा तुझ्यावर आरोप ठेवला ठेवता येईल. ही कल्पना फार चांगली आहे. पण माझी अशी समजूत होती की ही जागा कुमारी तारका चंद्रगिरीची आहे. तेव्हा तुम्ही दोघे येथे आत कसे आलात आणि या ठिकाणी काय करीत होता असे तुम्हाला विचारण्यात आले तर? झुंजारच्या त्या बोलण्याचा नारीवर काही परिणाम झाला नव्हता. त्याच्या चर्येवरील मिश्किल हास्य कायमच होते. तो म्हणाला, झुंजार, प्रश्न मी विचारणार आहे आणि उत्तरे तुला द्यावी लागणार आहेत. जर तू तसे केले नाहीस तर हा कोक्या तुला ताब्यात घेईल. कोक्याला तू मुळीच आवडत नाहीस. पण मला तो फार आवडतो, झुंजार म्हणाला. त्याचा चेहराच असा आहे की कुणालाही वाटावे त्याला प्रेमाने कडकडून मिठी मारावी. तुझे थोबाड बंद कर, कोक्या रागाने म्हणाला. वेड्या कोक्या, मी माझे तोंड जास्तीत जास्त उघडावे असे तर तुझ्या या मित्राचे म्हणणे आहे. झुंजार म्हणाला. मी आता सिगारेट ओढली तर चालेल काय? हरकत नाही. तुझ्याबद्दल पूर्ण आत्मविश्वास बाळगणारा नारी म्हणाला. पण हरकत नाही. स्वतःबद्दल पूर्ण आत्मविश्वास बाळगणारा नारी म्हणाला. पण भलतीच हुशारी करण्याचा प्रयत्न करू नकोस. मला कोक्याची निराशा करावयाची नाही. झुंजारने आपल्या सिगारेट केसमधील अगदी एका बाजूला असलेली सिगारेट जपून बाहेर काढली. त्याने जुगलकिशोरने दिलेल्या सिगारेट त्या केसमध्ये भरल्या तेव्हा ती एकच सिगारेट शिल्लक होती. ती सिगारेट तो आपल्या केसमध्ये नेहमीच शिल्लक राहू देत असे, कारण कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याची तो नेहमीच तयारी ठेवीत असे. तो सिगारेट पेटविल्यानंतर जळकी काडी रक्षापात्रात टाकण्यासाठी टेबलाकडे गेला. कोक्या खिशातील एक दोरी बाहेर काढून ती पुन्हा खिशात घालीत होता. नारीने त्याच्यावर पिस्तूल रोखले होते. आपण आपले परस्पर सबं संबंध अधिक बिघडविण्यापेक्षा चर्चा केली तर चालणार नाही काय? झुंजारने विचारले. तू बोल, मी ऐकतो, नारी दात दाखवीत म्हणाला. झुंजार क्षणभर घुटमळला. नंतर त्याने पेटविलेली सिगारेट रक्षापात्रात ठेवली व तो नारीकडे सरकला. कोक्या पाठीमागून जवळ येत होता. झुंजार, फार जवळ येऊ नकोस. तुला तेथूनच बोलता येईल. झुंजार फक्त एकच पाऊल पुढे टाकून थांबला. नारीने त्याच्या हृदयावर रोखलेले पिस्तूल त्याच्या हातापासून चार फुटांच्या अंतरावर होते. कोक्या खिशातून अर्धवट बाहेर आलेल्या दोरीशी चाळा करीत होता. हे पहा, ही सर्व भानगड, झुंजारने बोलण्यास सुरुवात केली आणि त्याचवेळी टेबलावरील रक्षापात्रात ठेवलेल्या सिगारेटचा फटाक्यासारखा आवाज झाला. तो फटाकाच होता. नारी असल्या युक्त्यांना फसण्याइतका लेचापेचा नव्हता. पण तो आवाज ऐकल्याबरोबर तो पुतळ्याप्रमाणे निर्विकार राहू शकणार नव्हता. त्याचे डोळे आणि मस्तक त्या आवाजाच्या अनुरोधाने किंचित सरकले आणि झुंजारला त्याहून अधिक घडण्याची आवश्यकता नव्हती. झुंजारने आणखी एक पाऊल पुढे टाकले आणि नारीच्या आयत्या वळलेल्या थोबाडावर एक जबरदस्त ठोसा मारला आणि नारी अडवाणी जमिनीवर आदळला. तो खाली पडत असतानाच झुंजारने त्याच्या हातातील पिस्तूल काबीज केले होते. कोक्याने मागे सरकून आपले खिशातील पिस्तूल काढण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्याने त्यानेच त्याच खिशात ती दोरी खुपसल्यामुळे पिस्तूल गुरफटले होते. झुंजारने हातातील पिस्तुलाचा कोक्याच्या कपाळावरील पूर्वी झालेल्या जखमेवरच जोराचा आघात केला आणि कोक्या पुन्हा एकदा धरणीवर वेडावाकडा पसरून गाढ झोपी गेला. झुंजारने आता नवीन सिगारेट पेटविली आणि क्षणभरच विचार केला. त्याच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले होते, पण ते विचारण्याची त्याला अद्याप संधी मिळाली नव्हती. आता पुन्हा त्याला जमिनीवर झोपलेले जागे होईपर्यंत थांबावे लागणार होते.
पण त्यापूर्वी तारका चंद्रगिरीच्या त्या जागेवरून नजर फिरविण्यास हरकत नव्हती. पुन्हा काही वेगळा अडथळा निर्माण होणार नाही असे सांगता येणार नव्हते. तेव्हा पहिली अडचण प्रथम दूर करावी या हेतूने त्याने त्या दोघा बदमाशांच्या कोटाच्या कॉलर पकडून त्यांना खेचीतच आतल्या झोपण्याच्या खोलीत नेले. तसे करताना कुणी दारातच निष्काळजीपणे ठेवलेल्या एका बॅगला अडखळून तो खालीच आदळणार होता. नंतर त्याला दार उघडण्याचा आवाज ऐकू आला आणि तो मोठ्या आशेने बैठकीच्या खोलीत परतून म्हणाला, तारका, मला भीती वाटत होती की पुन्हा तुझे चंद्रवदन पाहावयास मिळणार नाही. ती आदल्या रात्रीप्रमाणेच आताही आकर्षक आणि सुंदर दिसत होती. झुंजार विकारविरहित नजरेने तिच्याकडे पाहत होता. त्याला तिच्या सौंदर्यात कुठेही दोष दिसत नव्हता. त्याला पाहून तिला आश्चर्य वाटत होते आणि रागही आला होता. छान, ती म्हणाली. तुम्ही येथे कसे आलात? घरफोडी करून, त्याने हसत उत्तर दिले. रात्री जे काही केलेत त्याच्यावर मात करण्यासाठी तुम्ही येथे पोहोचलात. तुमची हिंमत आहे खरी, ती म्हणाली. गेल्या रात्री तुलाच त्यांनी सर्व खरकटी भांडी घासायला लावले काय? झुंजारने कुतूहलाने विचारले. तुम्ही स्वतःला फार हुशार समजता नाही? तिने रागाने विचारले. तुम्ही मला त्या उपहारगृहातील सर्व नोकरांसमक्ष मूर्ख बनविलेत. तुम्ही आडवातिडवा हात मारलात आणि मला बिलाचे पंचेचाळीस रुपये भरायला लावलेत. पण गेल्या रात्रीचा भोजनाचा बेत शानदार होता एवढे तरी तू कबूल करशील की नाही? त्याने विचारले. तेवढ्यानेही तुमचे भागले नाही, ती त्याच्या विनोदाकडे दुर्लक्ष करून म्हणाली. तुम्ही खुशाल माझ्या जागेत शिरता आणि त्याबद्दल चेष्टाही कर करता. थांबा, आपण या गोष्टीचा निकालच लावू. प्रिय तारके, इतकी घाई करू नकोस, झुंजार म्हणाला. त्याने आळसावल्याप्रमाणे आपला एक हात पुढे केला. तो तिच्याकडे वळलाही नव्हता. पण तिने टेलिफोनच्या रोखाने नुसते एक पाऊलही टाकण्यापूर्वी त्याचे ती त्याने तिचे मनगट पकडले होते व तिच्या हातातील पर्स काढून घेऊन ती जवळच्या आरामखुर्चीवर फेकली होती. काय घडत आहे हे तिच्या लक्षात येण्यापूर्वीच हे सर्व घडले होते. तू त्या वेटरांचा गोतावळा जमा केला आहेस. त्यात पोलिसांची भर घालण्यापूर्वी मला वाटते आपण थोडे बोलणे योग्य होईल. माझा हात सोडा, ती रागाने म्हणाली. ही तुझी जागा खरोखरच फार सुंदर आहे, तो तिच्या धडपडीकडे लक्ष न देता म्हणाला. शिवाय तू मला येथे येण्याचे स्वतःहून आमंत्रण दिले दिले होतेस ते तुला आठवत असेलच. या अशा थाटात राहण्यासाठी तू या कारस्थानात भाग घेऊन बरेच पैसे मिळवीत असणार. तुझ्या चालू मित्राशिवाय तुला आणखी कुणी पैसे देत आहे काय? तुम्हाला वेड लागले आहे, ती रागाने म्हणाली. माझ्या हाताला वेदना होत आहेत. आणि हाच तुझा तो रेडिओ वाटते, झुंजार सहज स्वरात पुढे म्हणाला. गेल्या रात्री तू मला याच रेडिओवरील संगीत ऐकवणार होतीस व त्या अवधीतच माझ्यावर खुनाचा आरोप ठेवण्याची तयारी करणार होती. तुम्ही वेडे आहात. काय म्हणालात? खुनाचा आरोप? तिने हलक्या आवाजात विचारले. झुंजारने तिचा हात सोडला आणि तो म्हणाला, होय, मी खून असेच म्हणालो. खून? कुणाचा खून? तिने विचारले. ते सर्व वर्तमानपत्रात आहे, पण तुला ती माहिती वाचायला पाहिजे असे नाही, तो म्हणाला. मला हे खरोखरच समजत नाही, ती म्हणाली. तुम्ही हे कुणाबद्दल बोलत आहात? तू ज्याचे दार सांभाळीत होतीस तो यापुढे कधीच आपले तोंड उघडणार नाही. आणि जर मी गेल्या रात्री तुला सोडून त्या हॉटेलातून बाहेर पडलो नसतो तर आता खुनाच्या आरोपावरून पोलीस कोठडीत बंद असतो. ती त्याच्याकडे अतिशय आश्चर्याने टक लावून पाहतच राहिली. नंतर भानावर येऊन तिने विचारले, गौरीशंकर? त्यांचा खून झाला असे तुम्हाला म्हणायचे आहे? माझा यावर विश्वास बसत नाही. हल्लीच्या दिवसांत कुणाचाही कशावर विश्वास बसत नसतो, झुंजार म्हणाला. पण ते काम कुणी केले? तिने अद्याप अविश्वासानेच त्याच्याकडे पाहत विचारले. मला वाटते तुझ्या झोपण्याच्या खोलीतील सभ्य गृहस्थांपैकी एखादा.
एखादा असू शकेल, झुंजार म्हणाला. काय म्हणालात? तिने मोठ्याने विचारले. तुझ्या झोपण्याच्या खोलीतील माणसांपैकी एक. ते तुला सांगेल असे मी म्हणालो, झुंजारने खुलासा केला. तो मला गेल्या रात्री गृहस्थाच्या ठिकाणी भेटला होता. तो तेथून निसटला, पण आता सर्व ठीक झाले आहे. आमची पुन्हा मोठ्या प्रेमाने भेट झाली आहे. तुम्ही अद्याप वेडाच्या भरातच बडबड करीत आहात काय? तू स्वतः ते पहा, तो म्हणाला. त्याने तिचा हात धरला, पायानेच दार उघडले आणि तिला तिच्या झोपण्याच्या खोलीकडे ढकलले. ती मोठ्याने दचकून उंबरठ्यावरच उभी राहिली. तिचे तोंड उघडेच राहिले. तिने एक हात आपल्या मानेवर ठेवला होता. हे कोण आहेत? तिने मनधरणीच्या स्वरात विचारले. ते तुझे मित्र आहेत अशी माझी समजूत आहे, तो म्हणाला. निदान मी आलो तेव्हा ते येथे होते आणि स्वतःचेच घर आहे अशा प्रकारे वागत होते. तुम्ही चेष्टा करीत आहात. मी चेष्टा करीत नाही आणि तेही चेष्टा करीत नव्हते. खरे सांगायचे तर ते माझा खूप छळ करणार होते, पण सुदैवाने मी त्यांना त्यापासून परावृत्त करू शकलो. तुझा जो कुणी पैसेवाले मालक आहे त्याला माणसांची पारख करता येत नाही असे माझे मत बनले आहे. मी यांना माझ्या आयुष्यात पूर्वी कधीच पाहिलेले नाही. मी शपथेवर सांगते, तुम्ही यावर विश्वास ठेवायलाच हवा, ती म्हणाली. तर मग ते या जगात कसे आले? तर मग ते या जागेत कसे आले? ते मला माहीत नाही, ती म्हणाली. मला वाटते ते खुशाल जबरदस्तीने दार उघडून घरात घुसले असतील. आपणही त्याचप्रमाणे तेथे प्रवेश केला, हे सोयीस्करपणे विसरून झुंजारने विचारले. तसेही असेल, ती म्हणाली. त्यांच्याजवळ चावी होती काय? मी त्यांना ओळखत नाही असे तुम्हाला सांगितले ना, ती म्हणाली. तुझ्या जागेची चावी आणखी कोणाजवळ आहे? त्याने जोरात विचारले. त्याच्या त्या प्रश्नाने जणू काय तिच्या तोंडावर जोराचा फटका बसला होता. तिची चर्या उतरली होती. पाय लटपटत होते. मला ते सांगता येणार नाही, ती म्हणाली. म्हणजे तू सांगणार नाहीस असेच ना? नाही सांगणार. आणि तुम्ही हे काय करण्याचा प्रयत्न चालविला आहे? तुम्हाला काय अधिकार? तारके तुला माझ्याबद्दल माहिती आहेच, तो खणखणीत स्वरात म्हणाला. मी इरिडियमचा काळाबाजार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी त्या कामाची सुरुवात केली त्याचवेळी चोरी आणि खून याच्याशी ते प्रकरण निगडित झाले होते. गौरीशंकराचा त्या काळाबाजाराशी संबंध होता व मी गेल्या रात्री त्याच्याबरोबर बोलणार होतो. त्याचे तोंड कायमचे बंद करण्याचे बदमाशांनी ठरविले होते व म्हणून त्याच्यापासून मला दूर ठेवण्याची कामगिरी तुझ्यावर सोपविण्यात आली होती. त्यामुळे त्या खुनाशी माझा काही संबंध नव्हता असे सिद्ध करण्याची मला संधीही मिळणार नव्हती. नाही, ते खरे नाही, ती म्हणाली. तू जर खरोखरच वेगवेगळ्या फुलांचा आस्वाद घेणाऱ्या फुलपाखरांपैकी एक असलीस तर तू केवळ गंमत म्हणूनही यात पडली असशील. नाही, तसे नाही, ती मध्येच म्हणाली. तर मग कसे? त्याने विचारले. मला त्या ठिकाणी गेल्या रात्री मुद्दाम उभे करण्यात आले होते हे खरे आहे, ती म्हणाली. पण तुम्ही मला म्हणालात पण तुम्ही म्हणालात तसे मला सांगण्यात आले नव्हते. गौरीशंकरांनी तुम्हाला पैसे देऊन आपला एक व्यवहाराचा सौदा फिसकटवण्याचे फिसकटविण्याचे काम तुमच्यावर सोपविले आहे असे मला जे पैसे देतात त्यांनी सांगितले होते. आणि जर मी काही तास तुम्हाला गौरीशंकरांपासून दूर ठेवले तर आपले काम होईल असेही त्या गृहस्थांनी मला सांगितले होते. त्याहून काही वेगळे असेल हे माझ्या स्वप्नातही आले नव्हते. मला अद्यापही तुम्ही म्हणता ते खरे वाटत ते खरे वाटत नाही. हा तुझा सद्गृहस्थ कोण? मी ते कसे सांगणार? त्यामुळे मी विश्वासघातकी ठरेन. मला वाटते देशाचा विश्वासघात करणे आणि एका खुनी एका खुनी माणसाला मदत करणे याला तुझ्या दृष्टीने काहीच महत्त्व नसेल. कृपा करून असे काहीतरी बोलू नका, ती दोन्ही हातांनी आपले कपाळ जोराने आवळीत म्हणाली. मला विचार करू द्या. मी गोंधळले आहे. ते माझ्याशी फारच चांगल्या प्रकारे वागतात. मी शपथेवर सांगते, तुम्हाला मी जे सांगितले ते अगदी खरे आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवायलाच हवा. तो विचार करीत होता की एक तर ती खरे सांगत असावी किंवा अत्यंत पटाईत अशी अभिनयकुशल नटी असावी. पण तिच्या बोलण्याने त्याचा जो हेतू होता त्यात बदल होत नव्हता. त्याला जे काही करावयाचे होते ते करायलाच हवे होते. तो आपल्या आवाजात किंचित बदल करून म्हणाला, ठीक आहे, पण या दोन भिकारड्यांचे काय? ते कोण हे खरोखरच मला माहीत नाही. ते येथे कसे आले याचीही मी कल्पना करू शकत नाही. ते आपण शोधून काढू, तो म्हणाला. त्याने त्वरेने त्या दोघा बेशुद्ध बदमाशांचे खिसे तपासले, पण त्याला त्यांच्याजवळ घरफोडीची हत्यारे मिळाली नाहीत. पण त्याला अड अड अडवाणीच्या जाकिटाच्या खिशात एक चावी मिळाली. त्याने ती तिला दाखवून स्वतःच्या खिशात ठेवली. त्यांच्याजवळ चावी होती. त्याअर्थी ते तुझ्या दोस्ताचे मित्र असले पाहिजेत. यावरून तुझ्या डोक्यात काही प्रकाश पडतो काय? त्याने विचारले. तिने उत्तर दिले नाही. तेव्हा तो पुढे म्हणाला, मीच त्यांना काही प्रश्न विचारीन. तुला ते आवडेल काय? मला ते आवडेल, ती मान डोलावीत म्हणाली. त्याने नारी व कोक्या यांच्याकडे पाहिले, पण ते शुद्धीवर येण्याची लक्षणे दिसत नव्हती. आपण त्यांचा खरपूस समाचार घेतल्याबद्दल त्याला खेद झाला, पण त्याचा खरा उद्देश त्याच्या प्रश्नांचा तिच्यावर काय परिणाम होतो हे पाहावे हा होता. ते दोघं बदमाश सहजासहजी दाद देणार नाहीत व त्यांना तोंड उघडण्यास भाग पाडण्यासाठी त्यांच्यावर बरेच प्रयोग करावे लागतील हेही त्याला माहीत होते. त्याने तेथले फडताळ उघडले. आत तिच्या कपड्याबरोबर एक पुरुषी सूट पाहून त्याला थोडे आश्चर्य वाटले. जरी तारकाला पुरुषी पेहरावाची हौस आहे असे म्हटले तरी तो सूट तिच्या मानाने भलताच मोठा होता. त्याने त्या दोन्ही बदमाशांना उचलून त्या फडताळात कोंबले व दार बंद करून कुलूप ठोकले. ते काही वेळ तेथे राहू दे, तो म्हणाला आणि त्याची नजर पूर्वी तो ठेचाळला होता त्या जमिनीवर पडलेल्या बॅगेकडे गेली. त्याने त्या बॅगेकडे बोट दाखवीत तिला विचारले, तू कुठे बाहेरगावी जाण्याची तयारी चालविली होतीस की काय? ती प्रथमच घुटमळली व नंतर म्हणाली, ती बॅग माझी नाही. तर मग ती कुणाची? ती त्याच गृहस्थांची आहे. त्यांनी ती बऱ्याच दिवसांपूर्वी माझ्या ताब्यात दिली. त्यात बरीच जुनी पुस्तके आहेत व ती कुठल्यातरी लायब्ररीला भेट म्हणून द्यावयाची आहेत असे ते म्हणाले. कदाचित ही बॅग नेण्यासाठीच त्यांनी ही माणसे पाठविली असावीत. ते शक्य आहे, झुंजार म्हणाला. मी जर ती जुनी पुस्तके पाहिली तर तुझी काही हरकत आहे काय? मी तुम्हाला कशी अडवणार? पण त्या बॅगेला कुलूप आहे, ती म्हणाली. तुझ्या सारखा वाचनाचा छंद असलेली तरुणी त्यात कोणती पुस्तके आहेत हे पाहण्याचा प्रयत्न करणारच, ते कुचेष्टेने म्हणाला. तिची चर्या रागाने लाल बनली, पण ती काहीच बोलली नाही. झुंजारने ती बॅग उचलण्याचा प्रयत्न केला व आपण एकाएकी इतके म्हातारे कसे बनलो याचे त्याला नवल वाटले. त्याने त्या दोघा बदमाशांना सहजी लोळविले होते, पण त्याला ती बॅग उचलता आली नव्हती. त्याने ती बॅग दोन्ही हातांनी उचलून तिच्या पलंगावर ठेवली. त्या बॅगेत जरी पुस्तके असली तरी ती बॅग तिच्या आकाराच्या मानाने भलतीच जाड जड होती. ती बॅग काही विशिष्ट अक्षरे जुळविल्यानंतर उघडता यावी असे तिजोरीसारखे कुलूप तिला लावलेले होते. पण झुंजार तसल्या अडचणींना दाद देणारा नव्हता. त्याने थोड्याच अवकाशात त्या बॅगेचे कुलूप उघडले. आत काचेच्या बरण्या होत्या. त्यात कसली तरी हिरवट भोकटी होती. बाटल्या पाव लिटर दुधाच्या बाटल्यांच्या आकाराच्या होत्या व त्या एकमेकांवर आदळू नयेत म्हणून जुनी वर्तमानपत्रे मधल्या पोकळ जागेत खचून भरली होती. तारका त्या बॅगेत काय आहे हे पाहण्यासाठी त्याच्या शेजारीच वाकून उभी होती. यात काय आहे ते तुला माहीत आहे की नाही ते मला सांगता येणार नाही, झुंजार हसून म्हणाला. पण तू दहा लक्षांहून अधिक किमतीचे इरिडियम आतापर्यंत सांभाळीत होतीस हे मात्र खरे आहे. प्रकरण पाच येथे समाप्त. काळ्या बाजारांचा काळ. बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.